आज बघा झोक्यावर उठत नाही अजिबात. कोण कसं येतंय काढायला मला बघायचं आहे बाजरीला, कोण माझ्या हात लावतंय या. निवांत झोक्यावर बसलोय बघा होतं शेडच्या सावली खाला. काय काम करायचं नाही आज. आहा, मला जोपर्यंत बायका भेटत नाही त्या काढायला तोपर्यंत बाजरी मी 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 काढत नाही बघा. तुम्हाला सांगतो पावसाचा गंड आहे अजून, बारीक बारीक पाऊस येतोय या. सकाळ धरणं गंड होताना आता वयस होऊन पडलं या. आपण एकट्यानं काढून चालत नाही हो. एक दोन बायका आपण असलो मग एक दोन दिवसात येडा येतो या. कोणाच्या जीवावर राहायचं नाही, कोणाला रानात जाऊ बिन द्यायचं नाही. पास झाली आणि कोणाला भिवून वागायचं नाही इथून पुढं, जशाच तसं. कारण कष्ट पट्ट्या करतोय. हा नात करायचं नाही, कष्ट आपण करतोय. त्यामुळं कोणाला भिवून वागायचं नाही. कोण कसं जातंय मला बघायचं जाया. शानसे जगायचं शानसे. हा लुचू पुचू कोणाला सुद्धा वागायचं नाही. का लय नखरा आला का तुला? परश्या फेकती आहे खाऊन माजलीच.
माझं नाही म्हणायचं, वंडारली म्हणायचं.
बरं आज ध्यानच राखत बसतो, सोडत नाही. कशी जाती ती कोण बघा ती हानी म्या
रात्रीचं कोण बाहेर काय ना, मला वाटतं तिथं हेच करावं, तिथं बाल टाकूनच झोपावं.
बास टाकून झोप ना तर
रात्रीचं खुडते बाजरी मी बी, हा.
खोड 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 पाठ थोपाटतो तुझी खोडलीस तर
रात्रीच खुडते, रात्रीच खुडते.
कामाची किती दिसतंय की.
पसारली म्हणजे इळी इळी उठत नाही.
आ, तुमच्यासारखे मी बसत तर नाही.
कुठं गेला ती बाजरी खुडणारा हनम्या? हनम्या कुठे गेला?
मला मसरं जगवून देतोय की वाटणी करून द्यायला.
आ
मसरं जगावतोय आणि परत वाटणी मसराची मला.
मग हायच
एक बायको बायको बाजूत का नवरा खुडचीत फटकाला मांडून बसते ते रे आम्हाला देऊन लोकांच्या जीवाची मसराचा.
मा. अरे अरे पट्ट्याचा येसाच आहे त्यात, नात करायला नाही.
मुलग्याच्या हिला कधी मसूर आणायला माहित आहे हा?
हा माझा येसाच आहे त्यात.
हा, मग आमचा बी इथं बाजरी पेरतच राहू द्या.
हा पेरायचं पैसे म्या घातले तर
पेराय हा पैसे देतो मग आम्ही मसरात एक आजारी पडल्यावर पैसे घालतोय.
का काय ती पडली ते आजार तुझी मसर?
आता सांगायचं का तुम्हाला सारखं?
आ आम्ही आहेच की इथं.
मसरा गार घालवले तर आपणच घालवले ती आता.
आ मस्तर म्या मोठी केली सगळी.
होय, लागलं ना गाडीचं मसरं नीट.
हा मस्तर म्या मोठी केली तीच.
होय, मोठी करायची कवा जाणं माहित नाही.
खाते दुधाय पैशावर जग, दुधाच्या पैशावर जगते जग नाही. उद्याच्या उद्या मस्तर वाटून घेईन.
हा, मसरं वाटाय दिवस गेला आता.
कसं दिवस जात्यात, दिवस गेलं. एका एकाचा हीच करून टाकेल तिथं मुडदाच हे करीन मसरा बाबतीत नखरा केला तर.
हा, बाजरी भाऊची बी नखरा केला तर मी बी एका एकाचा जीवच घालते.
हा बर बर ये ये हाय. कोण आम्ही कोणच बोल दोघच उरून पडली तुम्हा दोघाला.
आम्ही सकट काय बाया काय आम्ही काय बांगड्या घातल्या बी.
हा नाही नाही बोलव की पै पाहुणी, बोलव की बोलव पै पाहुणी.
तुम्हीच आता तुमचीच राहिली खुरपाया बोलवले, आता बाजरी खुडाय बोलवताना आई बाबा.
हा हा
आमची कामं कराय कायमच असते ती की वाटण्या कराय येतात तुझी.
म्हणते का? बोलव की अजून.
हा, वाटण्या कराय तुझी येते तिथं.
हा, म्हणून तर म्हणते की बोलव अजून, आता दे काम करून.
एकाच तवापासून सासू तवापासून माझ्या आई बाप कामं करायची ती की अजून बी तीच दिसते ती बोट दाखवावी.
आ, तुम्हालाच पाहिजे असते ते ना.
तुम्हालाच पाहिजे असते ती म्हणजे बाजरी कुठली खाल्ली की तुम्ही गेल्या वर्षी बाजरी माझ्या आई बापाला करू लागितली.
उग शांत
माझा भाव आलताच की थोबाडीत बोलते.
किती दोन दिवसात तुझा भाव माघारी गेला. दोन दिवसात भाव माघारी गेला तुझा.
आ, बरं तुझ्या भावाचा ते टायली सकट एक निघली नाही तिथं.
हा, काय निघली नाही.
हा? आणि अजून दोन झोपलं होती का तुझ्या बापाने एकट्याने खुडली गेली म्हणून तू सांगतेयच.
माझा आई बाप आलती एकाला दोघं. एक दिवशी एक फक्त पहिल्यांदाच आला भाऊ इथं.
खातेच ना मग आता आलता तुझा भाव आलता ना मग खा.
आता तिथं आली तिला उकरायला लागते.
एवढी एवढी संपली का पुन्हा तोंड वर करन जा. पुन्हा कुठे जातेच,
आता बाजरी काढणार आणि बाजरीत कुलूप लावून पुन्हा कणकीला.
आ, तुला धाक वाटत
पुन्हा कुठे जाते बघतो की. बाया बिन एक दोन मिळून झाले त्या नाही घेऊया अण्णाला बोलवून.
नाही नाही नाही, काय आणणार नाही तुम्हाला बी. घ्या रोजगारी पैसे देऊन बोलवून. फुकट माझ्या आई बाप तुमला तुम्हाला बी बराच जोर आला यार. काम करा ती करा, तुमच्या घरातली माप काढा अजून त्यांची. लगे आणला ना आणला लगे आणला बोलवून. तुम्हाला बी कामाला तीच दिसते ती, घर बांधाय तीच दिसते ती, बाथरूम बांधाय तीच दिसते ती, रानातलं शेड बांधाय फाउंडेशनला माल देऊ लागायला की सासू दिसते. तर शेड राखण्यापासून शेण टाकण्यापासून तुमच्यात कामं केली तर तुम्हाला जाणीव माहिती आहे.
बर असू द्या, कोण कामाला येते का रे बाबानो या.
पुन्हा सासू करायला लावलं एवढं तुमचं करते तर मग तुम्हाला लयच समजून घ्यायची बाहेर. माझ्या आई बाप तिकडं काय काय करणार ती उपाशी करू दे, पण तुमच्यात नाही ती बोलवायची.
बर बर बर.
बायको कशी बैल बर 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 बर
अगं तू बैल आहेस मशी,
म्हणून तर बायकोला बर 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 बर.
सरळ बोल. बैल कोणाला म्हणते?
आ, स्वतःला तुम्हालाच म्हणते बैल मी.
लाज लाज रा.
आ, लाज वाटते का म्हणायला?
नवरा खाली करून दिला की तिनं दुसऱ्याला बैल म्हणती. आ?
हा
म्हैस आहेस की, प्रेमाचा ध्यान बसलंच की.
तुझ्या नवऱ्याला बर तुझ्या नवऱ्याला बर सुद्धा करायचं. तुझा नवरा तर मागच दिला होतो नुसता.
हा, म्हणून तर तुझ्या नवरा बर बर म्हणतो, बायकोचा बैल कुठला?
नंदी बैल केलायस का? नंदी बैल, नंदी बैल तुझा नवरा.
आ?
बायकोचा बैल म्हणजे काय घेऊ दे काय माझ्या आईला बोलून कामाला बी का?
नाही नाही, बर बर म्हणतो. तुला मी बाई बापाबद्दल काय बोलली का आता?
मग बरोबर म्हणते, चांगल्या
तू किती
तुझ्या नवऱ्याबद्दल बोलते.
गोष्टीला माझा नवरा ऐकतो, वाईट गोष्टी ऐकत नाही.
पण आम्ही दोघं काय दोघांनी सांगते कशाला का माझ्या बाई
घर फोडायचं ऐकत नाही नवरा माझा. तुझ्या नवऱ्यासारखं घर फोडायचं.
आ, तुझ्याच नवऱ्यानं घर फोडलं, भावाचं कष्ट घेतलं, आता बोलतोय तर मला टेपलं.
हा, चांगल्या गोष्टी ऐकतो. कष्ट घेतलं, कष्ट करून खाऊ बी नवरा तर करताना आता.
तू किती बिन धिंगाणा कर आज दिवसभर, तू किती बिन धिंगाणा कर, बोंबाल्ली ठो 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 बोंबाल्ली तर तुला रानात मात्र जाऊ देत नाही, ही ठरलेलं आहे.
घरातल्यापासून कशी करतोय? इंची बी पाला सोडणार आहे आज.
काम पेटलं ए माझी बाजरी पाखराने खाऊ दे, पण तुला काढू देत नाही.
तोंडाने किती बघत
खाऊ दे,
राहू द्या, तुम्हाला बी नको आणि मला बी नको.
हा खाऊ दे, माझी निसर्गाला खाऊ दे.
हा, राहू द्या.
माझं मुका जीवन खाल्ली तरी मला तेवढाच आशीर्वाद लागल.
काढून तर खाऊ दे. आम्ही महालक्ष्मी झाल्यावर मी काढून घेणार आहे बाजरी.
हा आम्ही लक्ष्मी झाल्या का बाजरी काढून घेणार. पोत उद्या आम्हाला त्यात आनंद आहे. ए चवीनं खाऊ पर पोत्यातलं खाऊ. हा आपला नाद करायचा नाही. खाल्लं माझ्या जेव्हा आजपर्यंत मुसऱ्यागत ग बसला आता. आता मी पण कसंही करते, कुठला येतोय गडी येऊ दे. त्यानं नखरा जर केला, मसर बांधून जर पुन्हा नखरा केला, त्याला आज हिराउंडातच घेतो, सोडत नाही. त्याला राऊंडातच घेतो, सोडत नाही. किती बी नखरा करू त्यानं जात नाही.
त्यांना नखरं करण्याशिवाय लय तयार होतो. ती करणार हिथनं मोरं बी नखरच करणार आहे.
किती बी नखरा करू त्यानं, ए हे अजिबात ही करत नाही. ते मी पण त्याचीच वाट बघतोय. आज आज काम पेटलं सगळं, पण त्याला रानात येऊ देत नाही.
तुम्ही ध्यान राखत बसताना तुम्ही महालक्ष्मी जरा जरा खायला करते.
हा तू कर, मी हाय ध्यान. मी एकटाच त्यासनी बास आया, एकटाच बास झालो. एकटा वाघ अख्ख्या महाराष्ट्राला लढतो. वाघ गेला की वाघ वाघ
त्यांनी बाया लावल्या त्या काढायला काढायला.
भिवून वागाय नाही, कोणाला सुद्धा भिवून वागाय नाही. बिहायचे दिवस गेलं, किती दिवस यांना हे करायचं आपला का. म्या खर्च करून म्या पैसा पाणी माती बिती पाणी सगळं केलं, माती भरली, दगाड धोंड घेतलं, पै पाहुण्या कोण रोजगारी लावून पदाचा पैसा गेला. आणि ह्यांना आता इथं सुचायला लागलंय. काय द्यावा लागा, काय अवघड झालं या. आ इथं उठली का सुटली मका, उठली का सुटली बाजरी. कडूनची नजर लागा लागली माझ्या मकाला. दूध मसराची काढा गेली का अशी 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 वर बावल्या करून बघती मकाकडं. कपटी एवढी दुनिया बघितली बरं, ह्याच्या ह्यांच्यासारखी कपटी माणसं कोण बघितली नाही ती. मायदाळ कपटी, अफाट कपटी दुनिया बघून आलो, पण असली कपटाळी माणसं नाही रे, अजिबात बघितली नाही ते. लय अवघड आहे. अगं ती काळ किती गाडीतली केळं बिळं तर काढ घ्या अगं. काल कधी आणली ती पिकून ही जा होती अगं.